येस, मी पास झाले.
पास झाले.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन. चांगले गेले ना पेपर सर्वांना?
हो, खूपच चांगले गेले.
तुम्ही तर लोकांनी कॉपी केलेली.
मी फेल झाले.
दस.
मी फेल कशी होऊ शकते? नाही, मी फेल नाही होऊ शकत. मी फेल झाले. मी फेल झाले.
अरे, हे आर्याला काय झालं? ही अशी का रडते?
मला नाही सहन होते.
चला.
ए आर्या, आर्या ऐक ना. आर्या.
काय का आर्या, तू तर टॉपर होते ना, आता काय आलं तुला? कुठे गेला तुझा शहाणपणा? बघा रे, फेल झाली, फेल.
तुम्ही कोणी काहीच बोलू नका माझ्यासोबत.
अरे, ती आधीच चिडलेली आहे, तू तिला असं नको बोलू.
बरं जाऊ द्या, मी तिला कॉलवर बोलते तिच्यासोबत. आपण उद्या कॉलेजला भेटूया.
चालेल. ठीक आहे. बाय.
चला, Bye bye.
Bye.
कधी कधी एक शब्द जखम खोल करतो आणि एक शब्द दिलासा देतो.
हॅलो, माझं इथं समजणारं कोणीच नाहीये का? मला कोणी का समजून घेत नाहीये? मी प्रॅक्टिकलमध्ये फेल झाले, कोणाला सांगू? मी माझं मन कोणाकडे मोकळं करू? कोणीच नाहीये का माझ्याजवळ? हा, माझी आई आहे ना. हा, माझी आई आहे.
आई, ए आई,
आई ऐक ना ग.
आई.
थांब आर्या.
आई ऐक ना ग.
आर्या थांब.
आई ऐक ना ग.
अगं आर्या, तुला थांब सांगितलेलं समजत नाहीये का? मी बोलले ना काम करते. तुला किती वेळ सांगितले कामात त्रास नको देत जाऊ. मला कामाचं काही कमी टेन्शन असतं, त्यात तुझंही टेन्शन घेत जाऊ तर. जा आज जेवण करून झोपून घे.
इथे आईला पण मी टेन्शन वाटते आणि मित्र मैत्रिणी ते तर माझ्यावर हसतायत. मला नाही सहन होते आता, खूप झालं, मला नाही सहन होते. मी माझा जीव द्यायला चालले.
अरे, आज आर्या एवढी विचित्र का वागत होती कॉलेजमध्ये? तिचा चेहरा का पडलेला होता? नक्की काहीतरी घडलेलं असणार. त्याशिवाय एवढी हसत खेळणारी पोरगी एवढी शांत शांत नाही राहणार. मी तिला कॉल करून विचारू का काय झालं ते? नको, उद्या कॉलेजला जाऊनच विचारते. पण ती मला खूप डिस्टर्ब वाटते. मी तिला ना कॉलच करते.
आता हे दर्शना का फोन करते? हॅलो.
हॅलो आर्या.
बोल ना.
अगं काय करतेस?
माझी बोलायची खरंच इच्छा नाहीये.
अगं आर्या, काय झालं तुला? कॉलेजमध्ये देखील तोंड पाडून बसली होती. म्हटलं घरी जाऊन हिच्याशी निवांत बोलेन, पण आता तुझं इथे सुद्धा तसंच चालू आहे. काय झालं आहे? एकदा बोलून तर बघ माझ्यासोबत.
दर्शना ऐक ना, माझी खरंच इच्छा नाहीये बोलायची.
अगं असं काय करते? बरं ते सोड, मी काय सांगते तेवढं ऐक. उद्या कॉलेजमध्ये देशमुख मॅडमचं जीवन एक संधी यावर सत्र आहे. तू येतेस ना प्लीज?
आर्या, दर्शना मला नाही ग यायचंय. परत मी तिथे आली.